कशात मित्रांनो, तुमचं नवीन ब्लॉगमध्ये एकदा पुन्हा स्वागत आहे. तर आज आम्ही जीवदानी चालले आहेत. हे बघा, आम्ही दर टायमाला जातो, आम्ही महिन्यातून एक फेरी तरी आमची असतेच, पण आम्ही कधीच ब्लॉग नाही बनवत, कारण की आई आपण आईकडे जातात तर त्याच्यात ब्लॉग काय बनायचा. आम्ही ठरवलं की आज ब्लॉग बनवूयात. तर आता माझ्यासोबत आहे खुशू, यशस्वी, आदर्श आणि आरोही. आणि अजून एक जण आम्हाला एक जण येणार होता आयुष, पण तो पण कमी आहे. आणि किरण आहे तो बोलिंजन आपल्याला जॉईन होणार आहे. पण धीरेशचा पण येणार होता, पण त्याला कामामुळे यायला नाही भेटलं. तो बोला बोल तुम्ही जावा, मी नाही आहे. चलो आपण जाऊया.
आणि आम्ही आता निघाले आहे तिकडनं.
बघत राहा कसा तुम्हाला ब्लॉग असा
हा आमचा आदर्श भाई आहे, गाडी चालवतोय. जय. आणि हा आमचा भुऱ्या, भुऱ्या मीन्स भुऱ्याचा यश दादा, त्यांनी गाडीला स्पीड टाकलेला आहे. आणि इकडे आम्ही चाललेले आहे, ह्याच्यातून मंदिर दिसते बघा.
आणि हे आपलं जीवदानी आईचं डोंग डोंगर आहे. बाई थांबलेला आहे आणि आम्ही त्याला घ्यायला आले. ए भाई ब्लॉग में देख,
ए चिची भाई, हाय कर कसा
हाय कर, हाय कर, हाय कर.
आज तुम्हाला एक. चला आता आम्ही निघतो, आम्ही लेट झालेलो आहे.
चला, आणि आम्हाला आरती मिळेल असं वाटत नाही.
आरती ती
पाचच्या आरतीला जाणार होते, पण ये यांचं थोडस.
याला गर्लफ्रेंडचा मेसेज आलेला आहे.
बोल भाई आता.
नका नका. हो, आणि आमचा किरण दादा एकदम स्पीड मध्ये एअरफोन घालून आरूला घाबरा वाटलाय.
बघा गाईज, तर विरारमध्ये आज खूप पाणी पडलेलं आहे आणि अर्नाळामध्ये एक थेंब सुद्धा पाण्याचं नाही. काही दिवसापूर्वी अर्नाळामध्ये पाणी पडून सर्व मच्छीचे वगैरे नासडले.
लांब आहे आता बघ,
तर गाईज, आम्ही फायनली आता पोहोचलेले आहेत आणि काहीच मिनिटामध्ये आम्ही वरती असतील डोंगरावर.
आम्हाला अजून ट्रॅकिंग करायचं आहे. आता आम्ही आरतीला जाणार होतो, पण पाचची आरती असते आणि आता पाच दोन झालेले आहेत. आम्ही कारण की स्लो आले आहेत खूप, घाई नाही केलं आम्ही तेव्हा. आता आम्ही पोचलो असतो बरोबर. आता आम्ही अर्ध्या तासात वरती असते.
मित्रांनो, जीवदानीच्या पायथ्याशी मी पोचलो आहे आता. चलो आता आपल्याला चढायचं सुद्धा आहे. हे बघा, चलो
चलो काय ना
चला आता आपल्याला साडेपाचची आरती सुद्धा घ्यायची आहे. आरती भेटेल की नाही ते सुद्धा आपल्याला माहित नाही. आता आपण खूप लेट झाले आहेत. तर चलो
नाही त्या गोष्टीमध्ये
तर चलो आता आपल्याला चढायला सुरुवात करायची. चलो जीवदानी माते की जय. चलो हे बघा, चलो काय आपण चढताना खूप मजा येणार आहे. तर कृशाली, आरोही, यशस्वी हे थकणार आपल्याला माहित आहे, कारण
आणि आम्हाला असं सवय आहे, बट
यांना सवय आहे, पण खूप वेळा आम्ही एक्सपिरियन्स घेतला त्यांचा, ते नाही चढू शकत एवढ्यावरती फटाफट. आता साडेपाचची आरती आहे,
बघूया आरती भेटते का नशिबात.
आता नशिबात आरती आहे का बघूयात, कारण यांची तयारी सुद्धा थोडी लेट झाली होती.
आम्हाला मेकअप शेकअप लागतो ना.
आणि तुम्हाला माहितीच असेल मुलींना मेकअप करायला तर किती टाइम लागतो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
खूप मुलींचा मेकअप म्हणजे खूप टाइम, आणि त्या टायमामध्ये लवकर पोहोचणं असं शक्य नसतेच. काय
कारण की आम्ही पॅन्ट पण घातल्या
खरंच खूप पाय जड होतात चढता चढता.
एवढ्या पन्नास पायऱ्यामध्ये आमची थकला.
पन्नास पायऱ्याच चढले ते आताच बोलते थकले.
तू पण हापतो ते बघ लागून
त्यांना बोल.
मी हापते, अरे पण मी थकतो, पण मी असं तुमच्यासारखी बोलत नाही ना, चाललाय ना चालत चालत.
बोलत.
तुमच्यासारखी नाही थकत मी बोलला.
ये फंस गया.
बरोबर पॉइंट आहे.
तुमच्यामध्ये आणि माझ्यात फरक आहे काहीतरी.
एक पॉईंट दिला, दोन पॉईंट बाकी, दोन पॉईंट, एक पॉईंट बाकी.
हे बघा, चला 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 लवकर, हे चला रे. चलो आई, ह्याला बघा, हा काय पण करतो.
आज येण्याचं कारण काय सांगा तुम्ही?
ते येण्याचं कारण असं आहे की माझ्यावर थोडस संकट आलेलं.
त्याचं संकट आलेला आम्हाला अख्ख्यानं घेऊन आला.
माझी इच्छा होती की जीवदानी आईला जाऊयात, भेटून येऊया.
गेल्या दोन आठवड्यापासून आमचा प्लॅन चालू.
दोन आठवडे यांच्या मुली मी असेच घालवले, मला काय यायला भेटले नाही. आणि त्यांना बोलला काल काय पण करून रे चला,
चला.
तर ते बोलले जाऊ दे चला, तो एवढं बोलतो तर जाऊन येऊ. तर चालल्यात आता, म्हणजे चालल्यात म्हणजे ते आले आणि माझी इच्छा पूर्ण झाली का जीवदानी आईला मी भेटायला आलो.
आणि आम्ही थकले आहेत म्हणून इकडे बसले आहेत आता सगळं.
बसली की उभे आहे.
हे थकल्यात खूप.
मी तर जास्त सांगून फायदा नाही.
हे बघा झाली परत बोलते चला, थांबून फायदा नाही बोलते. आणि मी फर्स्ट टाइम बघितलं, खूप वेळ आला इथे जीवदानी आईजवळ. आणि जेव्हा पण येतो तेव्हा माणसं खूप असतात, पण फर्स्ट टाइम मी बघितलं की कोणच नाही, फक्त आम्हीच चढतायत. काय समजत सुद्धा नाही की फर्स्ट टाइम बघतो की कोणच नाही आमच्या सोबत, नाहीतर दरवेळेस कोण ना कोण असतेच.
आज काय चाललंय?
पब्लिक सुद्धा खूप पब्लिक असते.
कोण ना कोण नाही, खूप जण असतात.
एवढ्यावर चढल्यात. आता तो बोलतो पिवले पिवले वाटतात टी शर्ट, मला तर सफेद दिसतात. आता त्याला काय पिवले का दिसतात, त्याला का काय त्याला काय समजत नाही आता.
माझे डोळे पिवळे आहेत तेव्हा.
<laughs> आता थोडासाच बाकी आहे, म्हणजे दहा रुपयातला फक्त एक रुपया बाकी आहे असं समजा.
एवढा मी पार केलेला आहे.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
दे एक रुपया नाही, एक रुपया ना,
एवढाच बाकी आहे.
पण ते एक रुपयासाठी पण खूप मेहनत लागते.
एक रुपया ना जास्त, तीन रुपये बाकी अजून.
अरे चलो,
ये महाग पडते जाम.
काय महाग पडते रे?
ये ये हे महाग पडते.
हा <laughs> अरे बाजारात स्वस्त भेटत असते तर कशाला इथे थांबला असता तो? हे बघा, चढायला नाही जमत दगडावरून. हो हो बघा, Vasai Virar city, Vasai Virar city, Vasai Virar city. हे बघा, यांना थकवा लागला तरी थांबल्यात. मित्रांनो आपण देवळात पोहोचलेले आहे, बघू शकता तुम्ही, फक्त थोडासा रस्ता बाकी आहे. तर चलो.
भाई चल लवकर. ही कुठे गेली?
त्याच्यामध्ये पेढे गिडे काय नाही.
हे पण
तुम्ही इकडून येणार वन वे नसा, इकडून जायचा रस्ता आहे.
इथूनच येणार आहे.
इकडून जायचा रस्ता आहे, तो मामा आहे. तो ब्रिज नाही, तिथून यायला लागेल तुम्हाला.
हा हा.
मित्रांनो फायनली आम्ही मंदिरात पोहोचलो. आरती सुद्धा सुरू आहे, आरतीला थोडासा टाइम आहे. हे बघा, तर चलो आपण आरतीला सुद्धा जाऊया. चलो बाय. मित्रांनो आरती सुद्धा झालेली आहे. आरतीची व्हिडिओ काढणार होता पण ते फोन ऑन करून आपण व्हिडिओ काढू शकत नाही, त्यामुळे गार्ड बोलले होते की फोन बंद करा आणि ठेवा, त्यामुळे आपल्याला फोन ठेवायला लागला. आणि आपण दर्शन सुद्धा घेतलं. आता दर्शन घेऊन आपल्याला वरती पाठवलं, म्हणजे दुसऱ्या स्थानी आपल्याला जायला सांगतात. वरती आले मंदिराच्या.
आज वातावरण एक नंबर पावसाचं झालेलं आहे. मला बघूनच खरंच मन भरलं ना पावसाचं वातावरण.
वातावरण सुद्धा पावसाचं झालंय.
अरे
काय तर मित्रांनो, आपली फोटोशूट वगैरे झालेली आहे. आपण आता खाली जाऊयात. चलो. हे बघा, आता आपल्याला घरी सुद्धा निघायचं आहे. वसई विरार सिटी.
वा, वारा किती मस्त लागतो.
थंडगार वारा.
आज फोन.
हे <laughs> ती हाय बोलली तर बोलतो आयडिया आहे बापू. आता ह्याला तरी काय सांगायचं. मित्रांनो, फोटोशूट वगैरे आपलं करून झालं, सर्व झालं. पावसाचं वातावरण झालंय, त्याला लवकर निघायला लागेल घरी. हे बघा. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अजून घरी पोहोचणार.
तर चलो, आज के लिए इतना ही, बाय बाय.